फलटण तालुक्यातील फरांदवाडी व ठाकूरकी येथील ग्रामस्थांना काही लोकांकडून होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार करण्यासाठी आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी सर्व ग्रामस्थ आले होते. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विषय समजून त्वरित उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस आणि फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील महाडिक यांना बोलवून सदर तक्रारीचे 15 दिवसाच्या आत निवारण करून द्यावे असे आदेश दिले. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपल्या तक्रारी पोलीस अधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
आम्हाला धमकी देतात, घरी येऊन मारहाण करायची. गडी माणसांना तर मारतातच मारतात, पण बायांना सुद्धा आता मारायला सुरुवात केली. धमकी द्यायची, असं करेल तसं करेल. आमचे गडी माणसं कामाला जातात, रात्री कधी पण येतात, 12, 12:30, 1 कधी पण वाजतात. त्यांची जबाबदारी काय करायची? त्यांना त्रास होऊ नये म्हणून परत धमकी देऊन गेलेत आम्हाला. ते चोरी करणं हे ते तर चालूच आहे. आणि का असं आम्हाला हानमार करून वरून आमच्याकडूनच पैसे घ्यायचे. आम्ही कमवून खाणार आहेत, आमच्याकडे म्हणजे एवढं नाही की त्यांना देऊ शकतो आम्ही.
मान्य, त्रास आहे आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यातही आहे बरेच दिवस. यावेळेस काहीतरी वेगळं झालेलं दिसतंय, थोडं जास्त झालेलं दिसतंय.
आम्ही कधी कुणाच्या म्हणजे तशा लोकांच्या आद्यात मध्यात नसतो, पण त्यांनी येऊन ह्याला त्रास दे त्याला त्रास दे, प्रत्येक महिन्याला 2 महिन्याला त्यांचं ते चालूच आहे. त्यावेळेस आमच्या फॅमिली सोबत तसं झालं. त्यावेळेस आमचा पर्सनल माणूस आमचा पोलीस स्टेशनमध्ये असताना सुद्धा त्यांना हानमार केली आहे त्या लोकांनी, पोलीस स्टेशनमध्ये असताना सुद्धा.
ज्यावेळेस मिटवायला गेलो त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्येच पारध्यांनी त्यांना मारलं.
ज्यावेळेस मिटवायला गेलो त्यावेळेस.
काय झालं मी ऐकलंय ते. चला, अजून कोणाला काय सांगायचंय का?
एक एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या पण मुलाला घरी धमकी दिली आज सकाळी, काल सकाळी, आज पण आला होता सकाळी.
तिकडं आमचा गाईचा गोठा आहे, तिकडं कसा येतोय बघतो म्हणले. आता आम्ही महिला एकटं जातो तिकडं धाराई काढाय, धमकी देऊन गेले.
रस्ता यायला तिथं नाही, रस्ता याय जायला त्यांच्या तिथनं जायला लागतं पारध्यांच्या. ते तर बाया माणसांना म्हणतात कसं येता येतात. आम्ही आता कामावर जातो, गोट्यावर खाया जायला, खाया टाकायला, धार काढायला जायला, बायांना धमकी देते.
काय बोलायचं?
गाड्या परत आणि रस्त्याने चालवायच्या, नीट चालवायच्या नाही. बारकी लेकरं चाललेली असते ती, म्हातारी माणसं चाललेली असते ती, घासून गाड्या त्याला न्यायच्या, परत आणि त्यालाच धमदाटी द्यायची.
किती लोक आहेत रे बापू?
साधारण पाच लोक
हॉटेल.
हा, ठाकूरकी आणि ठाकूरकीला तिघ जण आहेत.
सुगी चालू झाली की धान्याला ह्याला दमावते ती, धान्य मागायला येते ती.
घरापुढच्या वस्तू
दररोज चोऱ्या करते, दररोज चोऱ्या, दररोज चोऱ्या.
पोलीस स्टेशनला त्या दिवशी त्यांची 70 लोक आलती आणि ह्यांची 10 लोक.
ते टायमिंगला समधी होते
आणि धान्य मागणी वगैरे जे आपण प्रेमाने देतो तेवढं नाहीये. त्यांना जे पाहिजे तेवढंच ते म्हणतात की मला बाबा चार पाहिल्या, पाच पाहिल्याच पाहिजे.
बरोबर, बायकांना पुढं पाठवतात भांडणं करायला, गड्यांना मारायला आणि अजून आळ घेतात त्यांच्यावर काय बोलले म्हणून.
महाराज, जो राशे जे आहे का नाही तो इथला नाही, फलटण तालुक्यातला, तो माळशिरस तालुक्यातला, त्याचे आई वडील तिकडे राहायला आहेत.
बोला बापू.
हा.
नाही, पण तो स्थायिक झाला नाही.
स्थायिक झाला सर.
आणि आता वस्त्या वाढायला लागल्या.
आणि मगाशी साहेबांना भेटलो तर साहेब म्हणले तुम्ही व्हिडिओ कॅसेट काढा. आता आमच्यासारख्याने व्हिडिओ कॅसेट काढायला ठरवलं, त्यांच्या बायाने जर मोबाईल हिसकून घेतलं तर आम्ही काय करायचं?
असंच करतात.
काय तुम्हाला डिपार्टमेंटला आम्ही पुरावा द्यायचा? आणि त्यांच्या बाया लगेच व्हिडिओ कॅसेट काढतात, गड्या माणसाचा हे चार काट्या घेतल्या त्यांना आम्हाला मारायला आली. बरं, डिपार्टमेंट बी असं करतं की डिपार्टमेंटला सांगायला गेलं, डिपार्टमेंट आम्हालाच म्हणतो तुम्ही जरा थांबा, तुमच्या बाजू कायदा तुमच्या बाजून नाही, कायदा त्यांच्या बाजून, म्हणजे कसं वागायचं आम्ही?
तुम्हाला काय त्रास झाला तर आम्हाला सांगा.
ती म्हणतात काय करता व्हिडिओ काढा म्हणतात.
बरं, रानात गेलं महाराज, रानात जरी लेडीज कामाला गेलं त्यांच्या बाया त्या चाकू दाखवतात, मंगळसूत्र कापून नेतात.
आम्ही बघायचं
अशी परिस्थिती फरांदवाडी ठाकूरकीच झाली आहे.
एक बलात्काराचे पण केस तिथं घडलेले
आणि बलात्काराची माग केस घडली तिथंच
मागं माहिती आहे मला, आठवते मला.
आणि सामान्य माणसावर
आणि कायदा बरं का महाराज, कायदा त्यांना संरक्षण देतोय, आमच्या शेतकऱ्यांना संरक्षणच देत नाही.
काय बाबा, तो फार वेगळा विषय आहे. आज आपल्याला या त्रासातनं काय करायचंय त्याच्या बाबतीत थोडीशी आज आता चर्चा झाली. आता मी काय करणार आहे, साहेबांचं तुम्ही ऐकून घ्या, साहेब काय म्हणतात ते बघा. मी ते परत उद्या परवा परत बसू, तुम्हाला 15-20 दिवसात या त्रासातनं मोकळा करायचा प्रयत्न करू. गरज जर वाटली तर.